कोणाची हवा आहे वाटतं तुम्हाला काय वाटतं?
तसं हवाचं काय सांगता येणार नाही.
हा, पण कोणी कामं केले कसं काय वाटतं?
काम आता बघा, आता नगरसेवक म्हणलं करणारी कामं कोण खासदार करतो ते चांगली बी कामं झाली आहेत काय.
ह्या ससन नगर भागात एक इंग्लिश मिडियम शाळा काढायची, ध्यानवर्धिनी इंग्लिश मिडियम शाळा काढली. आज ती सगळी मुलं आर्किटेक्ट सगळ्या चांगल्या चांगल्या पदावर आज नोकरीला आहेत सगळे आर्किटेक्ट, आर्मी सगळीकडे, कारण त्यांची इच्छा ती विठ्ठलराव तुपेंची इच्छा होती आणि मी पण त्याच शाळेत शिकलो, विठ्ठलराव तुपेंच्या शाळेत, साधना विद्यालय. आणि हे ध्येय खूप आणि चेतन तुपे साहेब निवडून येणार चांगल्या मत. राष्ट्र घड्याळ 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 घड्याळ.
दोन्ही राष्ट्रवादी आहे. आमच्या पोट भरणार पोट त्या बायाला पैसे दिले तुम्ही, गड्याला काय?
निवडणुकीमध्ये कोणाची हवा आहे?
निवडणुकीमध्ये प्रशांत जगताप यांची हवा चांगली आहे.
पहिल्यांदा निवडणूक लढत.
पहिल्यांदाच निवडणूक निवडणूक पण चांगले माणसं आहेत.
तुम्हाला काय वाटतं कोणता आमदार निवडून येईल?
नवऱ्या निवडून चेतन तुपे येत आहे, चेतन तुपे.
काय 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 काम आहे त्यांचे?
हा,
काय काम आहे काम काम काय केलं त्यातून?
कोण आहे? हे पहिल्यापासून ते आम्ही चेतन तुपेचे माणसं आहोत.
होय.
बस.
माजी आमदार आता त्यांचे काय काय कुठलेच कामं केले नाही यावर्षी त्यांनी, काय करायचं? मतदार म्हणून चांगले वाटतात पण काय उपयोग नाही झाला त्यांचा, कारण रस्त्याचे कामं नाही काय नाही. आमच्या खड्ड्या खोट्यामध्ये गाड्या सध्या आपटत्या झपटत्यात, कुठल्याच विषयामध्ये त्यांनी आमच्या पद्धतीने का कुठलंच काम केलं नाही.
चेतन तुपे जगताप दोनच चालू आहेत आता.
तुम्हाला काय वाटतं कोणाची जास्त काम आहे कोणी?
काय सांगता येत नाही आता, दोन्ही दोन दोन्ही टक्कर आहे समजा, ही येईल ती येईल आता काय.
पण अंदाज असेल ना तुमचा एक सामान्य मतदार म्हणून काहीतरी अंदाज.
सामान्य मतदान मध्ये ते शरद पवारच्या पार्टी जगताप.
पाण्याचा प्रश्न, पाणी कधी येते कधी येत नाही. ड्रेनेज लाईन पण तशी लिकेज आहे.
होय.
हा, सध्या त्याला तुम्हाला का ससानगरच्या चौकामध्ये दाखवलं ठीक आहे. ट्रॅफिक मध्ये भरपूर जाम होते, आम्हाला कुठंच थांबू देत नाही, स्टॉप नाही दिला मला, स्टँड नाही दिला, हा, कुठल्याच पद्धतीने आम्हाला सहकार्य नाही केलेलं.
आता राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, तुम्हाला आता, अं, काय वाटतं कोणता उमेदवाराचं पार्ट जड वाटतं?
नाही नाही, याचं काय सांगता येणार नाही मला. कसं आहे माहिती आहे का, आता कुणी बी लागू द्या, शेवटी काम करणारा पाहिजे मला.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं कोणी कामं केले, कोण ओळखी तुमच्या?
काम आता बरीच लोक खासदार आमदार आहेत, सगळे करते ती कामं.
हडपसरमध्ये काय वाटतं?
अडचण मला वाटते कोण लागेल हे सांगता येणार नाही.